राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर एकही ब्लॉग आला नाही. याचं कारण हेच होतं की खास असं काही आयुष्यामध्ये होत नव्हतं. सगळं आपला regular day to day life routine होतं, जसं दाखवण्यासारखं काही नव्हतं. काहीतरी असेल एक्साइटिंग दाखवण्यासारखं तर बघणाऱ्यालाही ब मजा वाटते, राईट? आणि काहीतरी इंटरेस्टिंग वाटतं, काहीतरी हेल्पफुल असतं, काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह असतं. तर आज बऱ्याच दिवसांनी आपल्या घरामध्ये काहीतरी चांगला आनंदाचा क्षण आहे, तर म्हणलं आपण का नाही सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करू. त्यानिमित्ताने आपला एक व्हिडिओ पण होऊन जाईल. तर संक्रांत होऊन दोन दिवस झाले. तर नॉर्मली संक्रांत झाल्याच्या नंतर लहान मुलांचे बोरन्हाण करतात. तर आज आद्याचं या वर्षीचं पहिलं बोरन्हाण असणार आहे. तर त्यासाठीच आम्ही सगळी, आज माझी सुट्टी पण आहे, तर त्यासाठी सकाळपासून आम्ही तयारी करतोय. ॲक्च्युली तिच्या स्केड्यूलमध्ये आम्हाला जास्त टाईम भेटत नाही, तर त्या टायमाला ॲडजस्ट करून आम्ही कसं तरी तयारी केली आहे. प्रतीक्षा वगैरे ते सगळे आता रेडी होतात, ते मी पण रेडी व्हायला जाणार आहे. आणि आदू पण आता उठले, तर आम्ही तिला पण रेडी करतोय. बरीचशी डेकोरेशनची वगैरे तयारी करून झाली, जी की त्या साईडला आहे. मी तुम्हाला ती व्हिडिओमध्येच दाखवेल किंवा त्याचं एक छान असं सिनेमॅटिक बनवतो. तर तुम्ही तोपर्यंत तो एन्जॉय करा आणि तोपर्यंत आम्ही सगळे रेडी होतो. आणि आपण तर सगळी तयारी करून झाली आमची, सगळ्यांचं आवरून झाले, आद्याचं पण आवरून झाले. आणि आपल्याकडे टाइम खूप कमी आहे. तिच्या टायमाच्या अगोदर आपल्याला सगळं व्हिडिओ वगैरे बनवून तिचं जे बोरन्हाण आहे ते करायला घ्यायचंय. तर तुम्ही मगाशी सिनेमॅटिक मध्ये बघितलं तर बघू शकता तुम्ही, काल आम्ही हे सगळं
ते आपण घरच्या घरी आहे ना सर्व काइट्स बनवलेत, पोस्टर कार्ड आणून पतंग पतंग छान बनवले.
पतंग
आणि हे स्पेशली पप्पांनी लिहिले आद्याचे बोरणान एकदम व्यवस्थित, खूप वेळ खूप.
पूर्ण हाताने आम्ही ना प्रिंटआउट काढायची होती, पण एवढं काही व्यवस्थित.
पण पप्पा म्हणाले की हे जास्त म्हणजे प्रिंट आउट घेण्यापेक्षा मी स्वतः बनवतो, म्हणून मग त्यांनी स्वतःच एक केलेलं आहे. तर आता आपण बोरणान चालू करूया.
हां.
आद्याची पूर्ण तयारी आद्याची तयारी झालेली आहे आणि आता त्यामध्ये ना आपण बोरणांसाठी अशा प्रकारे प्लेटमध्ये लाया, कुरमुरे, चॉकलेट्स, घाटे, गाजरचे तुकडे, जे काही साहित्य आपल्याकडे ह्या सीझनमध्ये अवेलेबल असतं ते याच्यामध्ये आपण घेतो. आणि हे आपण आत्याला आता पूर्ण तयारी केली, आपण तिचं आधी औक्षण करून घेऊया, त्याच्यानंतर हे तिच्या अंगावरती आपण टाकणार आहोत.
हां.
आणि मग जे मुलं, लहान मुलांना खास करून याला बोलवलं जातं, आज आपल्या आजूबाजूचे लोकांचे लहान मुलं असतात त्यांना, मग ते असे हे येऊन लूट करतात, त्याला म्हणतात संक्रांतीची लूट असं म्हणतात. आणि ॲक्च्युली हा जो बोरणान हा जो विधी आहे हा एक शिशुसंस्कार आहे आणि हा याच्यासाठी केला जातो की आपल्या लहान बाळाला चांगले आरोग्य लाभावे यासाठी ही एक विधी आहे जी केली जाते. तर चला मग आता आपण आदर्श बोरणान बघूयात.
तर इथे आता संस्कृतीचं ते लुटायला तर इकडे लहान मुलं कोण नाही आहे, तर मी आणि पप्पा आम्ही दोघं मिळूनच आम्ही ते लुटणार आहे.
तर आता आपण आद्याचं बोरणान सुरू केलेलं आहे, तर आता पुढचं जे संक्रांतीची लूट आहे ती तेव्हा आपण सुरू करू.
ऑनेस्टली गाईज, मी कधीच कोणाचं बोरनान लाईफमध्ये अटेंड केलं नव्हतं. हे पहिलंच बोरनान आहे जे आदूचं आहे, जे मी पहिल्यांदा अटेंड करतोय आणि तेही कॅनडामध्ये. मी कधीच एक्सपेक्ट केलं नव्हतं की मी कधी कोणाचं बोरनान वगैरे अटेंड करेन, कारण मला ॲक्च्युली माहितीच नव्हतं की बोरनान म्हणून अशी कुठली पद्धत असते म्हणून. जर तुम्ही कधी कोणाचं बोरनान केलं असेल किंवा तुमचं पहिलं बोरनान अटेंड केलेलं कुठलं असेल ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कधीच कोणाचं बोरनान अटेंड केलं नसेल तर नक्की करून बघा. तर आजसाठी एवढंच गाईज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा आणि मस्त राहा. Bye bye.